कोणीतरी माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतोय. पण Eknath शिंदेचा आवाज आहे, जनतेचा आवाज आहे, तो बंद कोणीच करू शकणार नाही. काय नवीन एक पुस्तकाचं काहीतरी म्हणाला, नरकातला स्वर्ग काय. खरं म्हणजे त्यांनी देखील शरद कुलकर्णींचा बोध घ्यायला पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. आणि बाळासाहेबांचे विचार आणि विचारांवर निष्ठा ठेवली असती ही असली पुस्तक काढायची वेळ आली नसती. खऱ्या अर्थाने देशाचे प्रधानमंत्री, गृहमंत्री ज्यांनी 370 कलम हटवलं काश्मीरचं, बाळासाहेबांचं स्वप्न अयोध्येत राम मंदिर बांधण्याचं पूर्ण केलं, अशा लोकांवर टीका करून तुमचं पाप झाकता येणार नाही. त्यामुळे आपण त्याच्यावर नंतर उद्याजी बोलू, पण आज मी एवढंच सांगतो की आपण सगळे आपल्या एका ठाणेकराच्या धाडसावर आणि त्यांची जी काही दुर्दम्य इच्छाशक्ती आहे त्याला सल्यूट करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेला आहात. मी तुमच्याही मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. अजून चौथा आणणार आहे, कोणीतरी माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतो. पण Eknath शिंदेचा आवाज आहे, जनतेचा आवाज आहे, तो बंद कोणीच करू शकणार नाही. त्यामुळे खूप खूप आपल्याला शुभेच्छा. मी आपल्या सोबत आहे, कधी काही असलं तर आपण एका कुटुंबातले आहोत. धन्यवाद, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.